लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 8888088604, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050.
जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून 13 कर्मचाऱ्यांना कारवाईचा दणका, अपहार प्रकरणी पोलीस ठाण्यात फौजदारीसाठी तक्रार अर्ज. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या तासगाव, पलूस, जत तालुक्यातील काही शाखेत शासनाकडून मिळालेल्या दुष्काळ मदत निधीत अपहार केल्याप्रकरणी व कामात हलगर्जीपणाबद्दल बँकेच्या 13 कर्मचाऱ्यांना निलंबित केले होते. त्यानंतर आता त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यासाठी संबंधित पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दाखल केले आहेत. यामध्ये प्रमोद कुंभार, योगेश वजरीनकर, मारुती हिले, संजय पाटील सर्व तासगाव शाखा, अविनाश पाटील, अविनाश सूर्यवंशी, सुरेश कोळी सिद्धेवाडी शाखा, विजय यादव निमणी शाखा, बाळासाहेब सावंत पोलीस शाखा, इंद्रजित वाघमारे बसरगी शाखा, मच्छिंद्र महारुगडे, प्रदीप पवार, दिगंबर शिंदे सर्व नेलकरंजी शाखा यांचा समावेश आहे. जिल्हा बँकेतील शेतकऱ्यांच्या खात्यावर शासनाकडून विविध प्रकारचे अनुदान, विमा रक्कम देण्यात येते. यातील अनेक खात्यांवरील रक्कम काढली जात नाही. अनेक वर्षापासून कोट्यावधी रुपयांची रक्कम तशीच पडून आहे. या रकमेचा अपहार करून ती काढल्याचा प्रकार तासगाव मार्केट यार्ड शाखेत पुढे आला. त्यानंतर सिद्धेवाडी येथेही असे प्रकार झाल्याचे निष्पन्न झाले. त्याशिवाय निमणी, हातनूर येथील शाखेतही असे प्रकार आढळल्यानंतर संबंधित कर्मचाऱ्यांना तत्काळ निलंबित करण्यात आले. त्यांच्याकडून अपहाराची रक्कम तत्काळ वसूल करून घेण्यात आली. बँकेचे अध्यक्ष व आमदार मानसिंगराव नाईक यांनी सर्व प्रमुख अधिकाऱ्यांची बैठक घेऊन सक्त सूचना दिल्या. त्यानंतर अनेक वर्षांपासून एकाच ठिकाणी तळ ठोकलेल्या कर्मचाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या. जिल्हा मध्यवर्ती बँकेत काही कर्मचारी संचालकांच्या जवळच आहेत. अपहाराचे प्रकरण चव्हाट्यावर आल्यानंतर ते दडपण्याचा प्रयत्न सुरू होता. मात्र अध्यक्ष आमदार मानसिंगराव नाईक व मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजीराव वाघ यांनी या संबंधित संचालकांचा दबाव जुगारत कठोर कारवाई करण्याची भूमिका घेतली. त्यानुसार अगोदर निलंबन करून आता फौजदारी गुन्हे दाखल करण्यासाठी तक्रार अर्ज दाखल केला आहे.